नमस्कार बहिणीनं, वाहन केलं बघा सांडगं मी तयार. कसं नुसतं खडा खडा बघा वाळून खट नुसतं झाले आता आणि मटकीच्या डाळीपासून केले ते अजून लसूण जिरं टाकून मस्त पैकी केले तर बघा. मग करा ऑर्डर, तुम्हाला नंबर सांगते, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, मग ते मग आम्ही तुम्हाला लगेच पार्सल पाठवू. नंबर सांगते पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस पन्नास शहाण्णव ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा, मग तुम्हाला सांगते बघा.
काय सांगते?
सांगते की हो, मग ते ऑर्डर ते दिला तर ऑर्डर पाठवून मग आपण पाठवू की त्यांना सांडगं ज्याला पाहिजे तर. ती मटकीच्या सांडग्यापासून इतकं भारी कालवण होतं आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही सारखं बनवता मटकी असरापासून, माहित आहे ना.
हम्म.
रस्सा बनवा येतो या, सुकं बनवा येतंय कांदा घालून, नुसतं आपण त्याला जरी हलवून जरी खाल्लं तरी चवीला भारी लागतं बघा.
एक कांदा घालायचा, कांदा घालून नुसतं तेलात विस टाकलं, पाण्याची धार ओतली, झाकून ठेवलं मित्रावर, खाऊ का ठेवू होतं या
हा, लोखंडी तवा तर एकदम भारी होते बघा.
चुलीवर तर एक नंबरच.
मग चुलीवरच लोखंडी तवा वापरते ती वा का गॅसची व्हिडिओ तुम्ही वापरता काय?
अगं आपल्या बहिणीसनी शिटीत हाय ते त्यांना हाय का चूल?
हा त्यांना आहे जरा, बरोबर आहे बरोबर आहे.
त्यांनी कुठं मांडायची चूल? त्या बंगल्यात मांडायची का चूल?
बंगल्यात कुठं मानता. हा एक भारी उदाहरण आहे बघा, लातूरच्या एक ताई आहे त्या, त्यांनी एवढ्या कोट्यवधी ते पण घरातच त्यांनी एकदम भारी असं किचन बनवलंय, त्यात ते शेणाने सारवते त्या, त्यांच्याकडे पितळेची ती भांडी ती असं त्यांनी त्या एका व्हिडिओ मध्ये दाखवले बघा, मी बघितलं काटवटीत भाकरी केलेली आहे, ती सगळं असं रिअल परिस्थिती अशी दाखवली बघा त्यांनी, काही सुद्धा कमी नाही, पण त्यांनी एकदम भारी ती दाखवले ना बघा.
काटवटीत भाकरी करते ते. त्यांना काही कुठल्या गोष्टीनं कमी नाही. एखादी म्हणली असती मला काय कमी नाही म्हणल्यावर मी कशाला चुलीवर माझी मी गॅस कर करती, वैताग आलाय मला.
गे कशाला चुलीवरती करू. ती व्हिडिओ बघून तर मी इतकी दंग झाली बघा. आता अक्षरशः त्यांनी सारवलं सुद्धा दाखवलं, ते मातीचा वास ते त्यांनी ते सांगितलंय बरं का, ते काय आपण म्हणजे असं माहित नाही, पण बघितलं तेव्हा वाटलं खरंच अजून सुद्धा जुन्या हाय त्या परंपरा मानतंय कोण तर हाय की शेणानं सारवतंय.
मित्रांनो, जुनं ते सोनं असतं, कसं असतंय, काटवटीतली भाकर आणि चुलीवरची भाजलेली आराची भाकर.
हम्म
अव कसं आहे आता, पहिलं काय राहिलं नाही, सगळीच आता कसं आता फॅशनेबल सगळं निघालं, सगळं मॉडेलिंग निघाल्यामुळं सगळं जुनं संपत चाललंय हळूहळू.
पण ती रवीनं ताक ते हलवलेलं, त्याची ती पेलेलं, ती कसं भारी आहे बघा घ्या घुसळलेलं स्वतः,
कसं आहे रवीनं ताक हलवलेलं, हा पितळाच्या तांब्यात मिरच्याचा ठेसा आणि ज्वारीची भाकर, कसं आहे ऐकत नाही, हा ऐकत नाही व.
आणि ती पाट्यावर वाटलेलं अजून हा सगळं ऐकत नाही.
ले
तुम्ही कुठं जरी गेला आणि किती जर पैसे मोपलं तर ती सुख कुठं विकत घेता येत नाही.
आणि ताईचं चालू आहे मिरच्या निवडायला, एक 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 चालू आहे बघा. हे बघा मिरच्या मला पण बोलवलं होतं मिरच्या नीट करू लागाय, कारण मिरच्या काय थोड्या नाही त्या, दहा पंधरा किलो मिरच्या, पंधरा किलो आधी अगोदर पाच होत्या.
हे बघा इथं मिरच्या आहेत त्या दहा पंधरा किलो मिरची. आज पंधरा किलोचं करायचं आहे आणि उद्या पंधरा किलोचं करायचं आहे, कारण की ऑर्डर अशा पडल्या त्या की एकेकाच्या काल पाच पाच किलोच्या मुटक्या इसराची ऑर्डर पडली आपल्याला. त्यामुळं मला इतकं म्हणजे
लोडच व्हायला लागलाय बरं का त्यांना कामाचा, का तर थोडं येतं का एक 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 मिरच्याची देतात.
भाकर खाल्ली नाही आता, कमीत कमी वाजल्या त्या एक दोन दीड दोन वाजत आल्या असतील, तरी मला अजून भाकर नाही बहिणीनं.
दीड दोन वाजत आली की
चालूच आहे बघा. कसं आहे आपल्याला आपल्या यसराला एवढी पसंती देते ती, आपल्यावर एवढं प्रेम करते ती,
त्यांना पण आपण वेळ काढून दिलं पाहिजे बरं का.
आपल्याला किती जरी त्रास झाला तरी चालेल, पण त्यांच्यासाठी खास तिखट बनवलंच पाहिजे आहे. ती पण कसं रगील पैकी.
रगील पैकीच आहे आपलं मुटका इसर आहे म्हणले बघा कसा एकदम भारी आहे, नुसता गोळाच तयार होतो या, तुम्हाला दाखवलं जाय बघा का एकदम भारी आहे बघा. ऑर्डर करा, तुम्हाला घर पोच होतो या. काय मग उर का पटापटा
हां हां तर हे बघा ही अशी देठं काढून ठेवलेली आहे ती, हे बघा इकडं आहे का. आणि ही जी आहे ती <clears throat> टब भरलेला आहे मोठा, एवढं करायचे त्या नीट. त्या तिकडं तुम्हाला दिसते त्या का नाही त्या कोणाष्ट, त्या तिकडं वाळू घातले ते.
दिसते द्यायला आमचं दिसतंय की
हां आणि इकडं चालू आहे आपलं हिज.
चालू आहे की करते की आता हे पटापटा पटापटा मिरच्या नीट.